नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला, सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांची डिमांड होती की सर भूगोलाची जशी तुम्ही सिरीज चालू ठेवलेली आहे तसं इतिहासाच्या संदर्भात आम्हाला मार्गदर्शन करा. तर निश्चितच विद्यार्थ्यांनो, माझ्याकडं गाठाळ सरांचं जे आहे कैलास पब्लिकेशनचं गाठाळ सरांचं जे काही पुस्तक आहे, तर जवळपास एक पाच ते सहा पुस्तकं माझ्याकडं कैलास पब्लिकेशनचे आहे गाठाळ सरांचं. वैयक्तिक त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे आणि सुधारित अभ्यासक्रमानुसार आपण ज्या काही नोट्स काढलेल्या आहे किंवा काही महत्त्वाचे, आता मी तुम्हाला इथं पन्नास प्रश्नोत्तराचं एक पीडीएफ पण मी तुमच्यासाठी ड्राफ्ट केलेली आहे. तर वही आणि पेन घ्यायचं आहे आणि मला उत्तरांमध्ये सहभागी व्हायचं आहे. तुमच्यासाठी छोट्या मोठ्या भरपूर साऱ्या गोष्टी मी ड्राफ्ट केलेल्या आहे, तर निश्चितच सहभागी व्हायचं आहे. आणि आपल्या डेली डिस्कशनमध्ये मी तुम्हाला लाईव्ह स्वरूपामध्ये जे दिवसभर मी काही महत्त्वाचे टिपणं काढलेले असतात, उत्तरांमध्ये दिवसभराचा भाग रिव्हाइज करायचा आहे आणि आपले टेलिग्राम ग्रुप आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचे आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर येऊ द्या. महात्मा फुले यांच्या ब्राह्मणेतर चळवळीची प्रस्तावना कोणी लिहिलेली आहे? मी वन लाईनर नावं तुमच्या समोर येतोय आणि लगेच आपल्याला लिहायचं आहे. प्रस्तावना कोणी लिहिलेली, वन लाईनर मध्ये पण तुम्हाला आठवलं पाहिजे की आता बरोबर एक महिन्याने बरोबर एक महिन्याने आपले पेपर आहे, हे नीट लक्षात घ्या. त्यामुळे आपल्याला परिपूर्ण अभ्यास क्लिअर करायचा आहे. तर ते प्रस्तावना कोणी लिहिलेली होती, त्यानंतर सत्यवादी आणि कुटुंब मित्र नियतकालांचं संपादन कोणी केलेलं होतं, आणि ही प्रिडिक्शन सिरीज विद्यार्थ्यांनो आतापर्यंत इतके बारकाईने प्रश्न विचारलेले आहे, त्या अनुषंगाने आपण घेणार आहोत. अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये पुण्यात फिमेल हायस्कूल स्थापनेमध्ये सहभाग, म्हणजे आपण महात्मा क्रांती सूर्य ज्योतिबा यांचा उल्लेख करतो, पण त्यांना कोणी केलेलं होतं? हवं तर मी तुम्हाला सॅम्पल दाखवतो, उत्तर आहे समजा तुमच्या बरोबर. महात्मा फुले यांच्या ब्राह्मणेतर चळवळीला प्रस्तावना किंवा त्यांच्या एकंदरीत आहे बाबा पद्मनजी आणि त्यांचंच नाव ज्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला होता बरं विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. बाबा पद्मनजी यांच्या आत्मचरित्राचं नाव तुम्ही लगेच कमेंट बॉक्समध्ये उल्लेख करायचा आहे. नीट लक्षात घ्या, आत्मचरित्राचं नाव लगेच कमेंट बॉक्समध्ये उल्लेख करायचा आहे. आता मी तुम्हाला सॅम्पल म्हणून हे जे काही तीन प्रश्न मी टाकलेले इथं, तीन नावं लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्वाचं महादेव गोविंद रानडे, बरोबर. तिन्ही तिन्ही चॅनलाइज पद्धतीने जर बघितला तर तुम्हाला उत्तरात सहभागी पण व्हायचं आहे. हे जवळपास आता पन्नास प्रश्नांच्या जवळपास पोहोचणार आहे, म्हणजे जवळपास दिवसभर तुम्ही महाराष्ट्रातील समाजसुधारक संस्था किंवा आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास जेव्हा कराल कराल तुम्ही दीपस्तंभ कशातूनही करा, पण गाठाळ सरांचा पुस्तकाचा सोर्स असा आहे, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या पुस्तकांचाही सोर्स घेतलेला आहे. त्यामुळे हे पन्नास प्रश्न अटेम्प्ट करायला किंवा पीडीएफ मात्र पदरी पाडून घ्यायला विसरू नका. तर हे तीन नावं नीट लक्षात घ्या. सत्यवादी आणि कुटुंब मित्र नियतकालाचं संपादन कोणी केलेलं होतं विद्यार्थ्यांनो? बाबा पद्मनजी. आता तुम्ही सर्वजण तयार असाल आणि आपण आता पुढच्या प्रश्नांना सुरुवात करूया. तर तीन प्रश्न टॅकल करायला मी तुम्हाला साठ ते पन्नास सेकंद देणार आहे, त्यामुळे प्रत्येकाने उत्तरात सहभागी व्हायचंय आणि उत्तर द्यायला सुरुवात करायची आहे. प्रार्थना समाजाची स्थापना कधी झालेली होती, वर्ष महत्वाचं आहे, आणि कुठं झालेली होती, बरोबर, त्यांच्या संदर्भात मी तुम्हाला उल्लेख करणारच आहे. विधवा विवाहांना शस्त्राधार सिद्ध करणारे कोण व्यक्ती होते आणि हिलाल दिग्गीमध्ये लिखाण पाक्षिक असेल, नियतकालिक असेल, प्रत्येकाने सहभागी व्हायचंय. चला पटापट पटापट सहभागी व्हा सगळ्यांनी. आपण चालू घडामोडी असेल, भूगोल असेल, या संदर्भात पूर्ण माहिती घेणार आहोत. लगेच साडेनऊ वाजता आपण परत भूगोलाच्या तयारीला लागणार आहोत, जिथं जास्तीत जास्त आपले प्रश्न किंवा ॲक्युरसी येणार आहे त्या संदर्भात आपण ही माहिती घेतोय विद्यार्थ्यांनो. महिना आपल्या हातात आहे, तर चौथ्या नंबरच्या खाली चौथ्या नंबरचं उत्तर द्यायचं आहे, पाचव्याच्या खाली पाचवं आणि सहाव्याच्या खाली सहावं. तर तुमच्यासाठी ही सिरीज आहे, प्रॉपर पद्धतीने क्लिअर करायचं. चाळीस ते पंचेचाळीस सेकंद भेटताय तुम्हाला. चला बरं पटकन. आणि गाठाळ सरांच्या पुस्तकाचा रेफरन्स मी देतोय तुम्हाला, गाठाळ सरांच्या पुस्तकाचा रेफरन्स देतोय, आलं लक्षात? प्रॉपर तुमचा अभ्यास माझा अभ्यास, याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. प्रार्थना समाजाची स्थापना एकतीस डिसेंबर अठराशे सत्त्याऐंशी ला डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांच्या घरी झालेली होती, आलं लक्षात? आणि विधवा विवाहांना शस्त्राधार सिद्ध करणारे महादेव गोविंद रानडे, अर्थशास्त्राशी सुद्धा संबंधित त्यांचा भाग येतो. त्यांचा जन्मस्थळ आधी एमपीएससी कंबाईनला विचारलं गेलेलं आहे, तर त्या संदर्भात अलर्ट राहा. आणि हिलाल दिग्गीमध्ये लिखाण करणारे गोपाळकृष्ण गोखले यांचं नाव येतं आणि त्यांचे जे काही टोपण नाव आहे मी परत एकदा सांगतो, सांगता सांगता इतिहास, संस्था, आधुनिक महत्वाच्या क्रोनॉलॉजी हे जेव्हा सांगतोय तर जन्मस्थळ, बरोबर, एखादा वाद असेल ब्राह्मण मंडळींचा वाद, बरोबर, त्या वादाशी एखादा खटला असेल तर तो खटला सुद्धा एक्झाम मध्ये विचारला जातो, विशेष करून लोकमान्य टिळक, बाकीच्या काही गोष्टी तर ते आपल्याला वाचून ठेवायचं आहे. ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर चळवळीतील किंवा त्या खटल्यामध्ये कोणी वकीलपत्र घेतलं होतं, बाबासाहेब आंबेडकरांचा पण उल्लेख येतो, बरोबर. तर आता सहा प्रश्न झालेले आपले, माझ्या माहितीनुसार पाच मिनिटात सहा प्रश्न, ओके. चला पुढे जाऊया. सातवा प्रश्न, अठराशे नव्वद मध्ये औद्योगिक परिषदेचं आयोजन कोणी केलेलं होतं, कोणत्या ठिकाणी केलेलं होतं? विचारांना कृतीची जोड देत मुलींचा पुनर्विवाह घडवणारे समाजसुधारक कोण होते? इंडियन स्पेक्टेटर आणि नीतिविनोद ग्रंथाचे लेखक कोण आहे? सगळ्यांनी उत्तर द्यायचे विद्यार्थ्यांनो. पन्नास ते साठ सेकंद, चाळीस पंचेचाळीस सेकंद भेटताय, तर प्रत्येकाने उत्तर द्यायचे. चांगल्या प्रकारे आपली उपक्रम चालू आहे, प्रॉपर पद्धतीने ताकद लावायची आहे आणि दररोज आपली जी काही सिरीज आहे त्याला ताकद देण्याचं काम तुम्ही द्यायचं आहे. लेक्चरची पीडीएफ पाहिजे असेल शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती मला मेसेज करायचा आहे, कॉल नाही, ओनली मेसेज, नो कॉल.
तुम्हाला टेलिग्रामची आणि याची पीडीएफ दिली जाईल. चला पटकन, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. व्हॉट्सअपला मेसेज करायचा फक्त. रिप्लाय लेट जर झाला तर ताण घ्यायचं नाही, रिप्लाय रिमाइंडर करायचं. तर बघू शकतात अठराशे नव्वदमध्ये औद्योगिक परिषदेचं आयोजन केलं होतं महादेव गोविंद रानडे. मी परत परत सारखा त्यांच्याशी स्ट्राईक करतोय, त्याच्याशी रिलेटेड आपण भरपूर डेटा काढलेला आहे. आणि विचारांना कृतीची जोड देत मुलीचा पुनर्विवाह करणारे भांडारकर, पुण्यामध्ये आजही पण भांडारकर रोड आहे आणि जी काही ऐतिहासिक संशोधन संस्था आहे त्यांच्या स्थापनेमध्ये त्यांचा भाग महत्वाचा आहे. आणि पुढे जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, इंडियन स्पेक्टेटर आणि नीतिविनोद ग्रंथाचे लेखक डॉक्टर बेहरामजी मलबारी. तर आता त्याच्यात तुम्हाला हा उल्लेख करायचा आहे, बेहरामजी मलबारी, बरोबर. बेहरामजी मलबारी यांनी कोणती संस्था स्थापन केलेली होती? रमाबाई रानडे, बरोबर. यांच्यामध्ये कन्फ्युजन करणारे भरपूर घटक आहे, तर ते तुम्हाला ओळखायचे आहेत आणि प्रत्येकाने उत्तर द्यायचे आहेत. आलं लक्षात? चला साडेनऊ वाजता आपण लगेच भेटणार विद्यार्थ्यांनो. पुढं पुढचा प्रश्न, बालविवाह आणि बळजबरीच्या व्यवहार वैवाहिक विरोधात कोणते कार्यकर्त्यांनी आवाज उठवलेला होता? विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या निबंधमालेचा प्रभाव म्हणून काय परिणाम झालेला होता? महेश, तुझा मला मेसेजच आलेला नाहीये, मला तुझा मेसेज आलेला नाहीये, मी तेच सांगतोय. मला मेसेज तू व्हॉट्सअपवर कर. मी मेसेजचा नंबर परत सांगतो, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. तुझी पीडीएफ मागतोय ती देईल. ओके, काय म्हटलेलं आहे? बालविवाह बळजबरीच्या विरोधात कोणत्या कार्यकर्त्यांनी आवाज उठवलेला होता? विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या निबंधमालेचा प्रभाव काय होता? कारण की बऱ्याच वेळा असं झालं की ख्रिश्चन मिशनरी आपल्या वैदिक धर्माच्या विरोधात किंवा हिंदू धर्माच्या विरोधात काही लिखाण करायचे, त्याला सडेतोड वृत्त सडेतोड उत्तर देणारे समाजसुधारक सुद्धा महत्वाचे आहेत विद्यार्थ्यांनो. त्यानंतर विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या स्मरणार्थ नूतन मराठी विद्यालयाची स्थापना, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. परत विषय येतोय बेहरामजी मलबारी, म्हणून त्यांची संस्था सुद्धा महत्वाची आहे. तुझा प्रश्न मेसेज नाही आलेला आहे, मी परत कर एकदा वाटल्यास. निबंधमालेचा प्रभाव गोपाळ गणेश आगरकर यांच्या जीवनावर होता आणि सगळ्यात महत्वाचं गोपाळ गणेश आगरकर यांनीच विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या स्मरणार्थ विष्णुबुवा ब्रह्मचारी, विष्णुबुवा गोखले याच्यात बऱ्याच जण. टेलिग्रामला नाही रे, मला व्हॉट्सअपला मेसेज कर, मी तुला ते सगळं लिंक देतो. मला टेलिग्रामला करण्याऐवजी मला व्हॉट्सअपला मेसेज कर असं म्हणतोय मी तुला. हे बारा नावं लक्षात आले का? चला पुढे जाऊया. चलो पटकन.
पुढे मानवी समता हे वृत्तपत्र कोणी सुरू केलेलं? लुकिंग बॅक हे आत्मवृत्त कोणाचं आहे आणि माझी साक्ष हे आत्मवृत्त कोणाचं आहे? पटकन पटापट पटापट उत्तर द्यायचे. ही सिरीज तुमच्यासाठी आहे. साडेनऊ वाजता पुन्हा एकदा आपला विषय सांगून देतो तुम्हाला. आलं लक्षात? आपला विषय आहे महाराष्ट्राचा भूगोल, त्याच्या संदर्भात आपल्याला माहिती घ्यायची आहे. तो स्टे ट्यून विथ मी. आलं लक्षात? चला पटकन पंधरा प्रश्नांकडे आलोय पण आपण दहा मिनिटाच्या आत. तुम्हाला दोन तास जरी वेळ घालवला तरी इतके बारकावे आपल्याला भेटणार नाही. तर या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो आपलं मानवी समता हे वृत्तपत्र समता संघाच्या याच्यात मुखपत्र म्हणून एकोणीसशे चौवेचाळीसला महर्षी धोंडो केशव कर्वे, नीट नाव नीट लक्षात घ्या. त्यानंतर लुकिंग बॅक हे आत्मवृत्त सुद्धा महर्षी धोंडो केशव कर्वे आणि सगळ्यात महत्वाचं माझी साक्ष पंडिता रमाबाई. मागच्याच प्रश्नामध्ये आपण त्यांचा उल्लेख केलेला आहे, पंडिता रमाबाई. लक्षात घ्या, पंडिता रमाबाई आणि रमाबाई रानडे यामध्ये कन्फ्युजन करू नका. जीवाचं रान करा पण याच्यात कन्फ्युजन करू नका. रक्ताचं पाणी तर तुम्ही करतातच, बरोबर? रक्तातच रक्ताचं पाणी तुम्ही करतातच, पण पंडिता रमाबाई आणि रमाबाई रानडे यांच्या संस्था, त्याच्यानंतर त्यांनी केलेलं कामं, ते याच्यामध्ये कन्फ्युजन करू नका. जसं मी विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि विष्णुबुवा गोखले याच्यामध्ये तुम्हाला कन्फ्युजन होत असतं. पुढे जाऊया. स्त्री धननीती आणि उच्चवर्णीय हिंदू स्त्री लेखिका म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर एकोणीसशे चारच्या सामाजिक परिषदेचे अध्यक्ष कोण होते? ठिकाण पण इम्पॉर्ट इम्पॉर्टंट आहे. पुढे महात्मा फुले यांच्या शेतकऱ्यांच्या आसूड ग्रंथास प्रकाशनास मदत कोणी केलेली? प्रश्न पूर्ण नीट बघा, पन्नास साठ सेकंद घ्या आणि निश्चितच उत्तर अचूक पद्धतीने देण्याचे प्रयत्न करा. आधुनिक महाराष्ट्राचा महत्त्वाचे प्रश्नोत्तर टॅकल करण्याचा आपण परिपूर्ण प्रयत्न करत आहोत. डॉक्टर एस एस गाठाळ महत्वाचं विद्यार्थीप्रिय प्राध्यापक आहेत, ते इतिहास विषयाचं मान्यवर लेखक आहे. त्यामुळे बी ए आणि एम एच्या इतिहासाच्या अभ्यासक्रमावर आधारित त्यांचे भरपूर सारे पस्तीस ग्रंथ प्रकाशित आहे, त्यामुळे त्याच्यातून प्रश्न जास्त येतात. चला तर याचं उत्तर घेऊया विद्यार्थ्यांनो, पंडिता रमाबाई, बरोबर. त्यानंतर सन एकोणीसशे चारच्या सामाजिक परिषदेचे अध्यक्ष आहे सयाजीराव गायकवाड आणि प्रकाशनास मदत जी केली होती महात्मा फुले यांच्या शेतकऱ्यांच्या आसूड, तर सयाजीराव गायकवाड. बरेच जण सयाजीराव गायकवाड, त्यानंतर आपले साताऱ्याचे सॉरी कोल्हापूरचे शाहू महाराज यांच्या कामांमध्ये बरेच जण कन्फ्युजन करतात, त्यामुळे ते आपल्याला नीट लक्षात ठेवायचं आहे. कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन करायचं नाही. लेक्चरची पीडीएफ मी ऍड करतोय. पुढच्या प्रश्नांकडे जाऊया. एकोणावीस वीस एकवीस. चला पटकन. अमेरिकेतील युनिटेरियन संघटनेची शिष्यवृत्ती घेऊन ऑक्सफर्डमध्ये शिक्षण कोणाचं झालं होतं? माझ्या आठवणी व अनुभव हे आत्मचरित्र कोणाचं आहे? सिद्धांत विजय ग्रंथाचे लेखक कोण आहे? चला पटकन. निश्चितच आपण एका विशिष्ट पातळीत पोहोचलेलो आहे आणि आपली निश्चितच एक सिरीज मेंटेन झालेली आहे. चांगल्या प्रकारे आपण एक पंधरा मिनिटात पन्नास ते तीस फॅक्ट चांगल्या प्रकारे कव्हर करत आहोत. तर अमेरिकेतील युनिटेरियन संघटनेची शिष्यवृत्ती घेऊन शिक्षण झालं होतं विद्यार्थ्यांनो विठ्ठल रामजी शिंदे. बऱ्याच जणांचा उल्लेख काय येईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही, त्याच्यामुळे कन्फ्युजन करू नका. विठ्ठल रामजी शिंदे माझ्या आठवणी आणि अनुभव, लुकिंग बॅक हे वेगळे लक्षात ठेवा. आणि सिद्धार्थ विजय या ग्रंथाचे लेखक आहे छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराजांचा जन्मदिवस आपण काय करतो, तो सामाजिक न्याय दिवस म्हणून साजरा केला जातो. ती तारीख तुम्हाला महत्वाची माहीत असायला पाहिजे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. चला, छत्रपती शाहूंना राजश्री पदवी देणारे कोण होते? त्यानंतर शाहू महाराजांनी आपल्या संस्थानात विधवा पुनर्विवाह कायदा कोणत्या वर्षी आणलेला होता? पुढे शेतकऱ्यांचे स्वराज्य ग्रंथ शाहूंना अर्पण कोणी केलेला होता? ओके, चला पटापट. आणि या लेक्चरच्या पीडीएफ आणि ह्या सगळ्या गोष्टी मी व्हॉट्सअपवरती लिंक देऊन ठेवतो. त्र्याऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे, तो जोडलेले राहा, प्रश्नांमध्ये सहभागी व्हा, अचूकता मेंटेन करा. चला, निश्चित स्वरूपात आपण एक तीस पस्तीस चाळीस सेकंद देतो, विचार प्रक्रिया होते, मॅथ्स आणि रिझनिंगची सवय लागते की आपलं चाळीस ते बेचाळीस मिनिटांमध्ये साठ ते सत्तर प्रश्न अटेम्प्ट करता आले पाहिजे आणि पंधरा मिनिटं आपल्याला मॅथ्स रिझनिंगला भेटले पाहिजे. आलं लक्षात? चलो, त्याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांना आपल्यासमोर. कुर्मी क्षत्रिय परिषद ही कोल्हापुरात झालेली होती, बरोबर. आणि शाहू महाराजांनी आपल्या संस्थानात विधवा पुनर्विवाह कायदा हा एकोणीसशे सोळाला केलेला होता. विचार करा तो काळ काय असेल. आणि प्रबोधनकार ठाकरे शेतकऱ्यांचे स्वराज्य ग्रंथ शाहूंना काय केलेला होता, भेट केलेला होता. तुझा मेसेज आलेला आहे महेश भाऊ, तर मी तुझ्या रिप्लाय करतोय, पण हे नाव नीट लक्षात घ्या. अजून आपण पुढे जाऊया. पुढचं, संतती नियम विचार विचार व आचार पुस्तकाचे लेखक कोण आहे? संतती नियमाचे भारतातील प्रवर्तक जे ज्यांनी समाज स्वास्थ्य मासिक सुरू केलेलं होतं, राष्ट्रभक्त समूह ही गुप्त संघटना कोणी स्थापन केलेली होती? यस, तुझा मेसेज आलेला आहे, मी बघितलाय, सो आपण तिकडे वळणारच आहोत. साडेनऊ वाजता आपण जॉग्रफीचा पण भाग कव्हर करणार आहोत विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? तर निश्चितच महर्षी विठ्ठल रामजी शिंदे कर्वे जे आहे, महर्षी कर्वे यांचा मुलगा, बरोबर, र धो कर्वे, म्हणजेच नीट लक्षात घ्या रघुनाथ कर्वे, रघुनाथ धोंडो कर्वे आणि त्यांच्या वडिलांना म्हणजेच धोंडो केशव कर्वे यांना एकशे शंभराव्या वर्षानंतर भारतरत्न दिलेला आहे. सर्वात वयोवृद्ध वयस्कर व्यक्ती, नीट लक्षात घ्या. आणि राष्ट्रभक्त समूह ही विदा सावरकर, विनायक दामोदर सावरकर अठराशे नव्याण्णवला ही संघटना स्थापन केलेली आहे. याच्यासोबत अभिनव भारत असेल, मित्रमेळासारखी संस्था असेल, ते पण आपल्याला महत्त्वाचं आहे. आता मी याच्या पुढेही आणलेलं आहे, पण लवकरात लवकर आपण पुढचे प्रश्न घेण्या अगोदर तीस प्रश्नांमध्ये तुम्हाला व्यवस्थित वाटतंय का, चांगली तयारी होते का, याचा सुद्धा उल्लेख करा.
तर पतित पावन मंदिराच्या जीर्णोद्धार निधी कोणी दिलेला होता? स्वामी श्रद्धानंद यांच्या स्मरणार्थ साप्ताहिक कोणी सुरू केलेलं होतं? आणि शालेय वयात स्वदेशीचा फटका आणि स्वातंत्र्याचे स्तोत्र रचना केलेली होती तुमची. नीट लक्षात घ्या, बाबासाहेब आंबेडकर हे नाव नीट लक्षात घ्या, विनायक दामोदर सावरकर आणि विनायक दामोदर सावरकर. तर आता विद्यार्थ्यांनो आपल्याला परत आता मला जरा थोडी सर्दी आहे, थोडं ताप आहे ना, थोडंसं तापासारखं वातावरण आहे, त्यामुळे मी पूर्ण आता तीस प्रश्न तर इथं घेतलेले आहे. जरा तापामुळं किंवा सर्दीमुळं असा कफसारखा भाग आहे, त्यामुळे पुढचे जे काही प्रश्न आहे किंवा पन्नास पन्नास एम सी क्यूची ही जी काही पी डी एफ आहे प्रॉपर अशी लाईनअप केलेली, वन लाईनर बनवलेलं आहे आणि या पुस्तकाचा रेफरन्स घेतलेला आहे. तर याची पी डी एफ मी तुम्हाला शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, याच्यावरती मेसेज करा, कॉल करू नका, डिस्टर्ब करू नका, मला मेसेज करा, तुम्हाला टेलिग्रामची लिंक पाठवून देईल. तिथं खूप साऱ्या पी डी एफ मी शेअर केलेल्या आहे, वीस बा बावीस पी डी एफ मी आतापर्यंत शेअर केलेले आहे. चांगल्या प्रकारे माहिती घ्या आणि एक एक बाबी परिपूर्ण पद्धतीने कव्हर करूया. तर आपण साडेनऊ वाजता संपूर्ण महाराष्ट्राची भूगोल, याच्यामध्ये डोंगर रांगा, घाट, रस्ते आज नाही टाकता आले मला, महामार्गांचं पण पुढे टाकतंय, पण अभयारण्य असे तीन टॉपिक घेऊन मी तुम्हाला साडेनऊ वाजता भेटणार आहे. तर आपण पुर पुनश्च एकदा भेटूया आणि योग्य माहिती पदरी पाडून घेऊया. घेतोय रजा, टेक केअर, जय महाराष्ट्र विद्यार्थी.